दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर भविष्य निर्वाह निधी कार्यालयात येणाऱ्या खाजगी दलालांवर कारवाई करा, अन्यथा महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा आणि मागण्यांचं निवेदन विभागीय आयुक्त पुरुषोत्तम मीना यांना कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली विडी कामगारांच्या शिष्टमंडळाद्वारे दिलं आहे. सोलापुरातील भविष्य निर्वाह निधी विभागीय कार्यालयात खाजगी दलालांचा मोठ्या प्रमाणात वावर होत असून पीएफ कार्यालयातील अधिकारी आणि खाजगी दलालांच्या संगनमतानं गरीब आणि अशिक्षित महिला विडी कामगारांची आर्थिक फसवणूक करून लूट करत आहेत. याबाबत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं अनेक वेळा मान्य विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आलंय, परंतु दलालांचा वावर कमी होत नाही. उलट गरीब कामगारांची लूट थांबता थांबेना. म्हणून दलालांना कार्यालयात बंदी न केल्यास आमरण उपोषण आंदोलन करण्याचा इशारा निवेदनात दिला आहे.
जय महाराष्ट्र. सोलापुरातील भविष्य निर्वाह निधी कार्यालयाचे विभागीय आयुक्त श्री मीनासाहेब यांना आज निवेदन देण्यात आलं की गेल्या अनेक वर्षापासून महिला विडी कामगारांच्या पीएफ बाबतीत, पेन्शन बाबतीत आणि भविष्य निर्वाह निधीच्या कोणत्याही कार्यामध्ये फसवणूक होत आहे. ही फसवणूक पीएफ कार्यालयातील कर्मचाऱ्यासंगत कर्मचाऱ्याबरोबर खाजगी दलाल संगनमत करून ही फसवणूक करत आहेत, अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. यामध्ये सर्व फसवणूक करणाऱ्या बहुतेक दलालांचं नावं देखील त्या ठिकाणी दिले आले. त्या माध्यमातून चौकशी करा. गेल्या अनेक वर्षापासून या बाबतीत आमचा लढा सुरू आहे. मधल्या काळामध्ये थोडं बहुत या दलालांचं फसवणूक बंद झाली होती, परंतु परत एकदा बीडी कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून बीडी कंपनीच्या ब्रँचमधील कर्मचाऱ्यांच्या संगनमताने दलाल लोक सर्व मिळून त्या पीएफ कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना हाताशी धरून आमच्या गरीब महिला विडी कामगारांना फसवणूक करीत आहेत. तर या बाबतीमध्ये आपण कारवाई करा, शोध लावा, अशा प्रकारचं निवेदन दिलं. सुरुवातीला साहेबांचा आमचा समज गैरसमज या बाबतीमध्ये थोडं बहुत वादावाद झाला, पण नंतर साहेबांनी आम्हाला समजावून घेऊन या बाबतीमध्ये लवकरात लवकर 27 जून रोजी एक महामेळावा आहे. त्या महामेळाव्याला बिडी कामगार, कामगार संघटना आणि बिडी उद्योग संघाला देखील बोलवून या महामेळाव्यामध्ये आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहोत आणि बिडी कामगारांना त्या ठिकाणी आम्ही समजावून सांगणार आहोत, जागृती करणार आहोत. अशा प्रकारचं सुद्धा माहिती आम्हाला दिलेली आहे आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला सुद्धा इन्व्हिटेशन करण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे. एकूणच या बिडी मालकांच्या कन्सल्टंट जे असेल, त्याचबरोबर दलाल लोक जे असेल, त्यांचं लुटण्याचा धंदा बंद झाला पाहिजे, गरीब कामगाराचा फसवणूक थांबलं पाहिजे आणि सरकारी पैशाचा विनियोग गरिबासाठी झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आमची होती. त्यास त्यांनी मान्यता दिलेली आहेत. आणि या बाबतीमध्ये जर त्यांनी या कुठलाही निर्णय नाही घेतला, कारवाई नाही केली किंवा थांबवली, त्यापासून नाही थांबवली, तर आम्ही पीएफ कार्यालयासमोर तीव्र आंदोलन म्हणण्यापेक्षा आमरण उपोषण बसण्याचा निर्णय देखील या ठिकाणी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखालील निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, पप्पू शेख, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, राधिका मिठ्ठा, सविता दासरी, राणी दासरी, पद्मा मॅकल, लक्ष्मी गुंटला, शोभा पोला यांच्यासह विडी कामगार आणि कामगार सेनेचे पदाधिकारी यांचा समावेश होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.